मेंढापूरचे प्रगतशील बागायतदार, आमच्या मंडळाचे मार्गदर्शक नामदेव तात्या पवार यांच्या शुभ हस्ते ज्या मेंढापूरच्या आपल्या भगिनीने आपल्या मेंढापूरचं नाव महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर पोहोचवलं, अशा कोमलताई पाटोळे यांचा या ठिकाणी सत्कार जय भवानी मंडळाच्या वतीनं मेंढापूरच्या प्रगतशील बागायतदार नामदेव तात्या पवार यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
पोरांनो, टाळ्या वाजवा.
छत्रपती शिवाजी महाराज की. मुस्लिमाची सून देखणी, मुस्लिमाची सून देखणी होती सौंदर्याची खाण. मुस्लिमाची सून देखणी सौंदर्याची होती खाण, पण तिलाच आई म्हणाला राजा होता हो शिलवान. म्हणून या महाराष्ट्रासाठी राजाने काय केलंय महिला मंडळ? पहिल्यांदा स्त्री म्हणून जगण्याचा अधिकार कुणी दिला असेल ते आहेत राजा शिवछत्रपती. पहिल्यांदा स्त्री उंच मान करून जी चालत असेल ती अधिकार दिलाय राजा शिवछत्रपतींनी. म्हणून मला म्हणायचं आहे, तलवार फिरवून मोगलाची जिरवून, तलवार फिरवून मोगलाची जिरवून नष्ट केली गुलामी. हो, नष्ट केली गुलामी. रसिक बांधव, तरुण मित्रमंडळ, शिवबाला आमची भगवी सलामी, राजाला आमची भगवी सलामी, राजाला आमची भगवी सलामी, आमची भगवी सलामी. तलवार फिरवून मोगलाची जिरवून, तलवार फिरवून मोगलाची जिरवून नष्ट केली गुलामी, हो, नष्ट केली गुलामी.
राजाला आमची भगवी सलामी, शिवबाला आमची भगवी सलामी. राजाला शिवबाला आमची भगवी सलामी. जात पात ही आता आपण करत आहोत, पण राजांनी भेदभाव केलेला नाहीये. राजांच्या बरोबर एकच मावळा नव्हता, 18 पगड जाती जमातीचे मावळे होते, म्हणून हा महाराष्ट्र घडला. हिंदवी स्वराज्य व्हावं ही माझ्या जिजामातेची इच्छा होती, म्हणून मला म्हणायचं आहे, पुसला डाग त्यांनी जाती पातीचा, घडविला मावळा महाराष्ट्राच्या मातीचा. पुसला डाग त्यांनी जाती पातीचा, पाहिला नाही भला मी नजरेत माझ्या रयतेचा राजा, पाहिला नाही भला मी एवढा, पाहिला नाही भला मी शिवबाला आमची भगवी सलामी, राजाला आमची भगवी सलामी. राजाला बघा, राजांच्या सोबत तर फक्त मुठभर मावळे आणि अफजल खान राजावरती 1.75 लाख फौज घेऊन आलेला. कशी बरोबरी होणार? पण या ठिकाणी सांगायचं आहे, मुठभर मावळे घेऊन इतिहास घडविला, भला भला दुश्मन पायाला तुडविला. मुठभर मावळे घेऊन इतिहास घडविला, भला भला दुश्मन पायाला तुडविला.
बुद्धीचा बाळा लईच पाळा, बुद्धीचा बाळा लईच पाळा, मानते त्यांची कलामी, हो मानते त्यांची कलामी. बुद्धीचा बाळा लईच पाळा, मानते त्यांची कलामी, हो मानते त्यांची कलामी. राजाला आमची भगवी सलामी, शिवबाला आमची भगवी सलामी.
आमची भगवी सलामी,
आहा
आमची भगवी सलामी.
चला रिंगण झालं पाहिजे, रिंगण. आहा जुगलबंदी राजाचे मुखात जगदंब, राजांच्या मुखात जगदंबा घोषणा होती. कुठलंही काम करायचं असलं तर आधी माया शक्तीला हाक मारायची आणि मगच त्या कामाला सुरुवात करायची. म्हणून म्हणायचं, मुखात जगदंब घोषणा ती होती, आशिष लिखाणात धरती साक्ष देती.
आशिष लिखाणात धरती साक्ष देती,
मुखात जगदंब घोषणा ती होती, आशिष लिखाणात धरती साक्ष देती.
लिखाणात धरती साक्ष देती, आशिष लिखाणात धरती साक्ष देती.
शिवरायाचा गुणगायाचा, शिवरायाचा गुणगायाचा, मिळवलं भाग्य मला मी, हो मिळवलं भाग्य मला मी. शिवरायाचा गुणगायाचा, मिळवलं भाग्य मला मी, हो मिळवलं भाग्य मला मी. जय भवानी तरुण मित्र मंडळ, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की. शुभला आमची भगवी सलामी, राजाला आमची भगवी सलामी.
राजाला
आहा सलामी. तलवार फिरवून मोगलाची जिरवून, तलवार फिरवून मोगलाची जिरवून, नष्ट केली गुलामी, हो नष्ट केली गुलामी. शुभाला आमची भगवी सलामी, राजाला आमची भगवी सलामी. राजाला भगवी सलामी.